सोलापुरात आयोजित केलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या प्रदेश अधिवेशनाची तयारी पूर्ण झाली आहे. हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात तेवीस, चोवीस आणि पंचवीस डिसेंबर दरम्यान हे अधिवेशन होणार असून या प्रांगणास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर असे नाव देण्यात आले आहे. या अधिवेशनात विविध शैक्षणिक व सामाजिक विषयावरील सत्रांचे आयोजन करण्यात आले आहे.
नमस्कार, आदित्य मुस्के, प्रदेश सहमंत्री, अभाविप पश्चिम महाराष्ट्र. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रदेशाचे एकोणसाठावे प्रदेश अधिवेशन ज्वारीचं कोठार समजलं जाणाऱ्या या सोलापूर शहरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या पटांगणामध्ये दिनांक बावीस डिसेंबरपासून पंचवीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे. या अधिवेशनामध्ये जवळजवळ बाराशे विद्यार्थी विद्यार्थिनी, प्राध्यापक, कार्यकर्ते पश्चिम महाराष्ट्रातून सहभागी होणार आहेत. या अधिवेशनामध्ये शैक्षणिक, सामाजिक, सोलापूरचं येणाऱ्या काळातील विजन अशा अनेक विषयांवर विद्यार्थी कार्यकर्ते त्या ठिकाणी चिंता करतील, व्यक मंथन करतील आणि प्रस्ताव पारित करतील आणि हे प्रस्ताव वर्षभरामध्ये राज्य शासनाकडे त्या ठिकाणी सुपूर्द करण्याचं काम विद्यार्थी परिषदेचे कार्य करतील कार्यकर्ते करतील आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावर काम करण्याचा प्रयत्न विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते या ठिकाणी करणार आहेत. या अधिवेशनाचे उद्घाटक म्हणून Padmashree Milind Kamble हे या अधिवेशनाचे उद्घाटक म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री आदरणीय देवदत्तजी जोशी उपस्थित राहणार आहेत. यानंतर या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी चोवीस तारखेला सायंकाळी सहा वाजता शोभायात्रा निघणार आहे. ही शोभायात्रा हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानापासून जिल्हाधिकारी निवास, तिथून पूनम गेट, त्यानंतर मार्कंडे मंदिर, माणिक चौक, दत्त चौक या मार्गे चार हुतात्मा चौकामध्ये या शोभायात्रेचा समारोप होणार आहे. हे जी छात्रशक्ती आहे, या छात्रशक्तीचा संगम या शोभायात्रेच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन सोलापूर शहरामध्ये होणार आहे. या शोभायात्रेचा समारोप चार हुतात्मा चौकामध्ये जाहीर सभेच्या माध्यमातून होणार आहे. या जाहीर सभेला सोलापूर शहरातील तमाम नागरिकांना विनंती करतो की या जाहीर सभेला तुम्ही उपस्थित राहावं आणि विद्यार्थी परिषदेचे एकंदरीत या पश्चिम महाराष्ट्रातून आलेल्या कार्यकर्त्यांचं एक यजमानपद भूषवलेलं सोलापूर मागून सर्वांनी त्या ठिकाणी स्वागत करावं अशी सर्वांना मी विनंती करतो.
किती कार्यकर्ते सहभागी होणार आहेत आणि सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा इथे येता येईल का?
जवळजवळ बाराशे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि प्राध्यापक कार्यकर्ते या अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहेत. आपल्या सोलापूर शहरातील स्थानिक नागरिकांना उद्या दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उद्घाटन समारंभ आहे. उद्घाटन समारंभाला आपल्या सर्वांना उपस्थित राहता येणार आहे. त्यानंतर चोवीस तारखेला सायंकाळी पाच वाजता पाच ते सायंकाळी सात वाजेपर्यंत शोभायात्रा आणि जाहीर सभा ही चार हुतात्मा चौकामध्ये या शोभायात्रेचा समारोप होणार आहे. त्यामुळं या शोभायात्रेचा समारोप म्हणजे जाहीर सभेला देखील सर्व सोलापूरकरांना उपस्थित राहता येणार आहे.
हरिभाई देवकरण प्रशाला परिसरामध्ये नेमकी काय काय तयारी झालेली आहे?
या हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानात जर आपण बघितलं की प्राध्यापक यशवंतराव केळकर यांच्या नावाने एक मुख्य सभागृह या हरिबाईच्या मैदानात त्या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यानंतर मदनदासी देवी यांच्या नावाने प्रदर्शनी कक्ष देखील या मैदानात तयार झालेला आहे. प्रदर्शनी कक्षाच्या माध्यमातून विद्यार्थी परिषद वर्षभरामध्ये जे कार्यक्रम, जे उपक्रम त्या ठिकाणी करते आहे त्याचं एक प्रदर्शन या प्रदर्शनी कक्षाच्या माध्यमातून आपण दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थी परिषदेचं ध्वजाचं ध्वजारोहण होऊन या अधिवेशनाचं त्या ठिकाणी उद्घाटन, एकंदरीत औपचारिक उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर सोलापूरचे ग्रामदैवत असलेले सिद्धरामेश्वरांची मूर्ती या परिसरामध्ये ठेवलेली आहे. चार हुतात्म्यांची मूर्ती देखील या परिसरामध्ये ठेवण्यात येणार आहे. त्यामुळं त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती सध्या देशभरामध्ये सुरू आहे. या तीनशेव्या जयंतीचा औचित्य साधून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा देखील या हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानात त्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर जे मुख्य सभागृहातलं बॅकड्रॉपचा जर विचार करता तर अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं साडेतीनशे वर्ष या गोष्टींचा विचार करून त्या दोन्ही गोष्टींचा समावेश या मुख्य सभागृहातील बॅकड्रॉपमध्ये आपण त्या ठिकाणी केलेला आहे.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.